बरोबरीत धोंडा धोंडा झाला पोरांच्या.
हो, अथर्व वेताळ या सातारा जिल्ह्याचा अवघावता तारा एक आशेचं किरण असणारा बलून हात वरती करा. सचिन पवारचा पट्टा पोस्टरची बारा नंबरची कुस्ती लागलेली आहे. कुस्तीला त्यासाठी नवे पंच कुस्तीशी स्वप्नील पाटील इकडे पकड मजबूत केलेले आहे.
तात्या.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर मल्लविद्या संघ, मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी,
संजय बोबडे हवालदार, घनश्याम कुंभार कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचं आहे. घनश्याम कुंभार आणि संजय बोबडे हवालदार
वस्ताद राहुल भाऊ जाधव.
आज मंडळी तुमच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. घनश्याम कुंभार, संजय बोबडे. चेअरमन त्या हात घ्या बोलवून त्यांच्या हस्ते कुस्ती लावा.
किती नंबरची कुस्ती आहे ती सर?
संजय बोबडे.
हो हो
वरती कर. आणि त्याच किती नंबरची कुस्ती आहे बाळा ती?
शेहेचाळीस नंबरची कुस्ती.
त्रेचाळीस त्रेचाळीस.
साहिल चव्हाण कोपाड्याचा हात वरती कर आणि विरुद्ध आशिष मस्के क्रांती कारखान्याचा सुनील मोहिते वस्तादचा पट्टा आहे. हो हो हो, तिकडे पाहुण्याकडे काय रागानं बघायला लागलाय महेश मामाकडं. त्यांनी काय केलंय तुझं? हा, अरे पलवानाला हरी टोकाचे असते. माझं गाव कुठलं बघ, मी कुणाचा पट्टे आहे बघ, म्हणून पलवानाने वर हरी टोकाचे असते. दुसऱ्याच्या अंगावर धावून जाण्यासाठी नव्हे, नादाला लागू नको म्हणून सांगायला नव्हे, त्याच्या अंगावर पडायचं नाही बाळा. कुस्ती आप खेळ आहे दोन पायाचा, आज जिंकणारा उद्या हरू शकतो, आज पडणारा उद्या जिंकू शकतो.
त्या कुस्तीला पंच बापू, त्या कुस्तीला पंच कोण आहे का बघा, आता लावते त्या.
हो, नम्रता असावी लागते, नम्रता.
आहे लावले लावले लावले. जावा पंच म्हणून जावा तुम्ही. पंच पंच
यशाचं शिखर चढायचं असेल तर अनेक अपेक्षेच्या पाया चढाव्या लागतात बाळा, त्यावेळी यशाचं शिखर गाठता येतं. रावणाची सोन्याची लंका झाली. रावणासारखा विद्वान पंडित कोण नव्हता, रावणासारखा शिवभक्त कोण नव्हता, पण नाशिकच्या परमकोटीमधनं सीताबाला नेलं, दुर्बुद्धी सुचली आणि माझ्या मारुती रायानं सोन्याची लंका जाळली. नवग्रहाच्या पायऱ्याकडे बसलं, रावणालाही बुद्धी सुचली.
या बाजूला सन्माननीय प्राध्यापक,
अहंकार, इच्छा इच्छा घुसवण्याचा प्रयत्न हातांगावरती जातो. डाव हे दुधारी शस्त्र केला तुकाने झाला माता.
अजित खंडागळे आणि पांडुरंग खंडागळे यांचं कुस्ती मैदान मध्ये सहर्ष स्वागत होत आहे.
मिळालेल्या संधीचं सोनं केला, मिळालेल्या संधीचं सोनं केला. हजीर तो वजीर म्हटलेला. प्रतिस्पर्धक इच्छा घुसलता आत्ता अंगावरती जाताना त्या पोरांना मिळालेल्या संधीचं सोनं केला.
या बाजूला प्राध्यापक पैलवान अमित पोष शामगाववरून उपस्थित आहेत. त्यांचं देखील हे कुस्ती मैदान सहर्ष स्वागत करतंय. त्याचबरोबर म्हणून अमित पोष आपण पंच म्हणून मैदानात या वैभव डोम
हो आबा आणि सागर साळवी कोच त्या पैलवानाला शुभेच्छा द्यायला लागल्यात. सद्गुरु सारखा अस्थि पाठी राखा, इतरांच्या लेखा काय करी, राजी अशी कांता का भीक मागे का म्हटलेला. जसे गुरु चांगले त्याचे पत्ते काय कच्चे असतात का?
खरंच चांगलं.
अहो एखाद्या शेतकऱ्याचा जर मळा फुलून आला तर वळखून चला, तो शेतकरी त्या रानात कष्ट करतोय, घाम गाळतोय. एखाद्याच्या दावणीला जर चांगल्या जातीचा जनावर असेल, खिल्लारी जातीचा बैल असेल तर वळखून जावा, त्या बैलक्याचं कष्ट आहे तवा तो बैल चांगला. आणि एखाद्या तालमीचे पट्टे गाजत असेल तर त्या वस्तादाचं कष्ट असता, त्या तालमीच्या मालकाचं कष्ट असता. आणि या क्रमाला
या बाजूला जबरदस्त एकच्या डावाची पकड अथर्व वेताळची, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा बचण्याचा आटोकाट प्रयत्न चालू झालेला आहे. हा.
चार पाच कुस्त्या चला, पुढले पलवान चला. एक नंबर साठी लढणारे पलवान महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील वर्ल्ड चॅम्पियन दोन हजार एकोणीसच्या आकड्यावरती येऊन जावा. भारतीय सेनादल उपमहाराष्ट्र केसरी गंगावेस तालमीचा आयडॉल पलवान प्रकाश बनकर तुम्ही आकड्यावरती येऊन जावा. हिंद केसरी संतोष आबा वेताळ यांचा पट्टा सैदापूरकर विजय झाला. आणि या सभाला एकोणीस
पुढची कुस्ती लावण्यासाठी अमोल बोगे, शब्बीर मुलानी, दिलावर मुलानी, उद्धव पाटील यांनी मैदानामध्ये यायचं आहे. संतोष फुके लवकर या.
पंच म्हणून प्राध्यापक अमित पोळ सर आपल्याला विनंती आहे, आपण मैदान वैभव डोम आपल्याला बोलवतात.
सुदेश, सुदेश.
जबरदस्त एक चाक या बाजूला एक चाक डावावरती प्रेक्षणीय कुस्ती करून अथर्व वेताळ झाला. अथर्व वेताळ टाळी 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 करा. हा.
अशा कुस्त्या.
त्या बाजूला स्वप्नील.